झालं बघ चालू हिचं.
ए चिवडे, आता परत तुमच्या घरी येणार नाही बरं का मी.
का ग?
तुझ्या मम्मीला सांग, मला लय बोलती ती.
बोलती माझी बघणारच.
हा, टमाटा मग बोलाय तुझी काय गरज होती इतकी माहिती?
तू
चिवडे, अगं जरा माझी बाजू घे घे, अगं घे.
काय बोलू मी तुमच्या मध्ये आता?
गळ आता सरबत केला तर म्हणली मावशी आली कशाला केलाय म्हणती या.
बरं चल चला राहू दे आता.
ती बंद करावा जरा, ती बंद करा.
मावशीला केलाय सरबत.
होय अगं, आलं काय?
ती साधू ते
पिठाचा वास सुटलाय, कशा सुटलाय? हा का कांदा भाजले नुसतं कांदा.
कशाचा कशाचा नाही सुटला.
अरे खरखाडी भांडी आहे तिकडं, काय नसतं, नुसतं पाणी दिलंय.
तुम्ही अचानक काही येत आहे मग काय करावं?
सरबत करू की?
अचानक म्हणजे सकाळीच ठेवायचं बोकड दोन चार किलो आणून,
मग सांगायचं तर असतंय की बोकड बिकड ठेव काप बीप म्हणून काहीतरी.
हा नाहीतर बाजारात आणून खाली तर बांधायचं.
कशाला?
दाखवाय नुसतं हाय बा बोकड कापायचा आहे, बोकड कापायचा आहे, बोकड कापायचा आहे, नुसती ऑर्डर द्यायची आणि पुन्हा इकून टाकायचं बोकड.
वा, म्हणजे हाणू द्या मला सगळ्यांना.
हीच बोकडा म्हणत कापायचा, ही बोकडा कापायचा, पुन्हा नेऊन विकायचं.
हे बोकड कापायचं.
हा हे बोकड, हा हे बोकड कापलं चालतंय. खाते नाही हो मला.
नको नको, चिवलेल बघ इथं सरबत करते. उन्हात तानात आलाय तुम्ही तर.
कसला सरबत करते कलरचा?
कसलं पाहिजे तुम्हाला? नाईन्टी बिंटी काय?
हम्म फ्रीजला ठेवली का?
हा आहे का नाही?
हा.
तुम्ही सांगितलं नाही काय नाही, अचानक आलाय ना.
अगं ह्या सोमवारी बोकड घ्यायचं, नुसतं पाहुण्यांना सांगायचं बोकड कापायचं आहे, बोकड कापायचं आहे, त्याला काय मुहूर्त नाही.
हा म्हणजे सगळी
आणि पुन्हा नेऊन काय जावं म्हणायचं बोकड नेलं कोणी.
म्हणजे सगळे येऊ द्या आणि माझ्या नावाने परत ओरडू द्या की नुसतं नाही म्हणली बोकड करायचंय, बोकड करायचंय.
हा का होय बोकडी कोण म्हणा, बोकड नेलं रातचं कोणी सोडून सोसायटीत, आम्ही कुठं आणू बोकड म्हणायचं, असं म्हणायचं, बोकडच नेलं म्हणायचं.
चांगलं आहे.
हा
तसं काय नको, ज्यावेळेस बोकड करायचं त्यावेळेस सांगतो आम्ही, त्यावेळेस या सगळेजण.
बर म्हणजे ह्या वर्षी पुढल्या वर्षी म्हणजे जेवायचं म्हणजे उपाशी राहाय बरं मला.
चालतंय का? नाही उपाशी.
आता पात्याला दोघा बिर्याणी करायला लागली लगेच लिंबू टाकून.
अय, बिर्याणी नाही, सरबत करा लागले.
सरबत आहे होय, मला वाटलं आयला तयारच दिसतंय, आज मंगळवार आहे म्हणल्यावर आज बिनधास्तच बेत झाला. म्हणलं लिंबू चिरून कांदा चिरून आता जेवाय वाढते काय की.
काय
हा त्याच्या आईला नाही.
ते काय नाही बघा, गपचूपच येते ते, गपचूपच कार्यक्रम असतोय सगळा.
आता गपची वालून घे, आता सगळ्या वाटेने कालवाय की गोडके चाललाय गोडके चाललाय.
हा गोडके गोड्यावरच आला असेल.
गोड्यावर नाही गाडाव बांधलंय खाली. ठीक आहे सर्व चौका तुम्हाला येऊ देणार ते गोड गाडाव म्हणे इकडे सोडा, गाडाव इकडे सोडा, गाडाव घेऊन कुठे चाललाय?
काय खरं नाही रे देवा.
एवढ्या गाड्यातनं गाडाव कोणी घातलं इकडं?
आय मी हाय माग लागला काय गावाड गाडाव.
चेपलं असतं गाढव.
बायको बी आहे बरं, बायको आहे, बायको आहे, बायको आहे.
आ चेपलं असतं गाढव.
आ
हा चेमलं असतं गाडाव.
गाडव नाही ते हत्तीचं पिल्लू आहे.
हा हातीचा पेलो आहे ते.
आ गाढवा बसला चेपलं नसतं गाढव.
जरा विचार करून बोला
लकानो नीट बोला, नीट बोला.
सकाळी अरे पेपर वाचत जावा रे पेपर, मी यायचं कळतं लगेच इकडं.
आहे ना.
हा
तुम्ही काय अंबानीचं पोरग बिरग आहे का?
तसं नाही, हुबला माणूस चालला गेलं की आवाज येला, हुबला माणूस हुबला माणूस, गोडके गोडके कुठे चाललाय, येड्यावर चालला चाललाय.
मग
हा
मी मी एका शब्दानं पण काही बोललेलं नाही बरं का भाऊजीला स्वतः.
हा आणि काय म्हणते
अंगा ओढून घ्यायची सवयच आहे पहिल्यापासून.
म्हणजे कळतं
नाही नाही, आम्ही काहीच बोलत नाही तुम्हाला दंडवट लावून.
होय. बर बर शिजवा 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 लवकर, आम्हाला जायचंय, घोड्यावाला आहे म्हणून आपलं काय गाडवा आलाय गाडवा. शिजवा शिजवा कांदा शिजवा.
काय शिजवू सांगा?
नुसतं आता कांदच काय नाही म्हणल्यावर
सरबत सरबत पाजते की तुम्हाला.
आता जगात
तुमचं काय असतंय सारखं आलं की बहिणी म्हणजे तुमचं सारखं त्या पातेल्याकडे कसं ध्यान असतंय म्हणा सारखं.
आता मला वाटलं पात्याला काढलं भाग का देस ना म्हणलं ह्याला बिर्याणीच काढली काय बाहेर. आता म्हणलं बरं झालं आता बाहेर मला करून टाव.
आणि तुला पण काम नाही लगेचच बोलून मस्तीमध्ये टाम दिसना काहीतरी.
आता बाहेर सारूनच म्हणलं आता बिर्याणी खावा लगेच ताण
ए मी काय बोलले का?
हा
ताण ताण ताण.
चार वेळा माझ्याकडे येते या. हा
आता हे आणलं याला खायला बाबा हे असलं
काय आणलंय? नानकेटचा
काय आणले?
नानकडचा पुढं आणलाय बारकी काय म्हणून.
पुडा आणलाय.
मी बारकी आहे काय?
नाही वंचिन बारकी जाईल आहे का नाही? नाही ही रागान बघते लय डेंजर रागान बघते, त्यामुळे आपलं होरखा शिजवायचं काय शिजवा नाही तर आम्ही चाललो तसंच.
तशी तर बारकीच आहे म्हणा, लय मोठी नाही. हा बघा निघा
गोडा म्हणजे गाडाखाली बांधलंय गोड चरायचा काय गाडावर जाईल चरायचं वर.
निघा तुम्ही निघा. त्या भाऊजींना काही काम नाही, उगाच येड्यावानी करते ते.
चला आता सरबत करायला लागली बघा हिनं गार गार पाणी ओतलं या. आणि लय पण गार करू नका, आमचा मेंदू टाळते ना हालल मधनं मध्येच.
नाही नाही लय गार नाही, नॉर्मलच आहे.
हा नाहीतर कसं होतं या परत एका एकात गार प्यायचं म्हटल्यावर असं डोक्यात नुसता बरं भरल्यावर होतं या.
मग मग चहा करू का कोरा गरगरीत?
नको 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 चालतंय या.
नको ना, थांब सरबत करते.
ए चिवडे तुझं काय आहे ग मध्ये?
अशीच बसली इथं.
तुला आणलंय खायला खातो बघा.
डब्बाच काढला की साखरेचा.
बघ की ग पोत्यानं साखर काढती या आणि म्हणती नाही.
आपण काय बारकी लोक आहे मोठी लोक आहे आपण.
हा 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 मग घेऊन साखर खायची आपल्याकडे चाल नाही.
आपला नाद करायचा नाही कोणी सुद्धा.
हा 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 हा
जिथं विषय गंभीर तिथं नेहा खंबीर.
तिथं नेहा गवळी खंबीर. मी बोलून बसते की मोरच.
बाई करू द्या बाई आम्हाला सरबत.
तर चला घ्या सरबत आपण पिऊया आता.
हो
ओ बसा खाली तर.
ए भैया चल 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 राहू दे उगं भांडण करू नको इथं माझ्या कशाला?
ओ मग बसा की खाली इथं, बसा की खाली, बसा खाली.
हो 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 आता काय माझा हात काढून ठेवती का काय?
तुम्हाला म्हटलं होतं का नाही मला यायचं नाही, तुम्ही का घेऊन आलाय तर तुम्ही ती किती बोलती बघितलं का?
मग मला माझं खालीच थांबायचं ना मग तो
खालीच थांबायचं म्हणजे
सर
का मांडे बसवती काय?
खाली कुठं रस्त्यावर थांबू का तिकडं?
मांडीवर बसा नाही तर टकोऱ्यावर बसा की मला काय करायचंय?
हाय एक मी चिकन गुन्ह्यानं गायला आली तुमच्या बोलण्यानं निम्या गार झाली इथं मी.
मग कशाला तू खालीच बसायचं ना तिकडं.
लय डोकं खाते ती कसली आहे ती कोणास ठाव.
डोकं खाते ती म्हणजे डोकं खाणारच आम्ही. तू अगोदर चुका करते वरनं आम्हाला भांडते काय? हा
टकोर काय का मेंदू संपलाय.
कसला मी तो ऐकूनच तो असला.
लागा काय सगळे त्यालाच बोलताय
होय हा
बरं उठ उठ बाया चल उगं भांडण करून माझ्या सगळं डोक्याला ताप चल.
माझ्या आधीच बघा डोकं खाऊ नका बघा. आता उन्हात ना आता सरबत पिली थोडी गार झाली ना.
आता सरबत पिलो तर डोकं काय करायचंय मला? हा
ती ती तसलं काय सांगू नका. तुम्हाला काय सांगितलं तुम्ही येताना, हिला अजिबात घेऊन यायचं नाही तिकडे येताना.
का का
तिला घराच्या बाहेरच काढू का?
का माझी
हा
का
का माझी ही मग कसली बोलली मला नाही तसलं मग?
मला काय माहिती काय बोलली.
हा काय बोलली मग? तू कशाला म्हणती तशी मध्ये मध्ये?
अगं गप्पा आहे, नको बोलू.
नाक खालची तिचं आधीच बारका नाक आहे पुढची अजून आज जाईल नाक.
डबकीचा डबका आहे असलं मोठं मोठं आहे.
ही ही कुलती एक घेऊन ये.
हा
हा कळलं का?
बाजाकडे तर हिंडा माझी बिहुनी माझी बिहुनी करू.
ते आम्ही काय बी गळ्यात हिंडू नाही तर तिकडे काही करू, तुला काय करायचं?
हा करू.
तू काय एवढी जळतीस आमच्यावर? होय
हा तुला अशी
ए नाही बाबा आम्ही नाही जळत.
तू का
बी मध्ये हे करू नको.
कशी
जळती का एवढी आमच्यावर?
हा अच्छा जाड असा धूरच काढती बाय.
कशी जळती कशी?
बरं चला आता चला.
मी म्हणून मी मी म्हणून राहिली, नाही तर दुसरी कबाच गेली असती चुना लावून तुम्हाला.
हा नाही
मग तिसरी आणली असती.
आम्ही तिच्या मागे तंबाखू पान घेऊन हिंडलो असतो.
जाऊ दे पुढं म्हणलं असतं, आम्ही मागणं दुसरी आणली असती. ती ह्या दरवाजे गेली, दुसऱ्या दरवाजे इकडे आली असती.
ए ए मी जाते आता, राहू द्या तुम्ही बसायचंच.
इथंच बसू काय?
कुठं जाते आता तू?
तिला उठायला बी
तिला उठाय ना, उठाय सुद्धा मसरान जड झाली.
आता हिला उठायला
हो हो हो.
क्रेन आणायची का बोलवायला?
मला आता सारखी मसरावणी जड आहे
जेसीबी जेसीबी लागल जेसीबी.
अहो काय करायचं तुम्हाला सांगायचंय, चिकन गुन्ह्याने मी घायला आली अगं, मला बोलताय सगळीजण मिळून. अगं अंगात जीव राहिला नाही अगं काय सुद्धा.
अगं दमदाकट पोरगी हाय.
कशाला राहिलाय तवा?
नुसती तब्येत अशी.
नका वा मारू.
आहे का बघा पहिलवान आमचा कसला भारी आहे.
बरं चला चला निघूया आता.
ए नको नाही जेवण करून जायचंय.
हा जेव्हा आली तो माघारी तोवर तयार करून ठेवा,
आहे का
तयार करून ठेवा, येतो माघारी. आता पुढं लय काम आहे ते, आलो माघारी.
कधी पुढच्या
आता गाडाव चारा सोडले, आलो चाललो.
अगं असलं कसलं हा म्हणा असलं.
बघ कसं आहे, कसं आहे, औ
काय केलंय असलं?
गप्पा की काय
कसं आहे,
<laughs>
आई गं.
कसं आहे
गप्पा की तुम्हाला सांगते या.
अहो मेवणी आहे इथं शेजारी काय तर
म्हणून त्याला सांगितलं कसं आहे असं.
जरा थोडं तरी लाजाव की जरा. हा हा मग जरा माणसं बघते ती.
आता ह्यात लाजासारखं काय आहे? काय ते मेवणी काय म्हणते त्यात लाडाची काय हे माझ्या डोक्यात ना जाते गाणं. मा पोरगे माझ्या मामाची तसं. हा हा मग तेच पोरगे माझ्या, हा तेच की मग त्यामुळं असं काय करायला अडचण नाही
हा मामाचीच आहे की मग दोघी बी मामाच्याच पोरी आहे त्या.
ये बया.
असं.
दाबून
चान्स मारून घ्यायला लागले ते.
हा इथं घरी असते मला हाणले मुस्काडा, आता घरी घरी मला ढकलू जाय खराय माग असं.
हा. हा, लय हाणलं.
मग आता इथं काय बोलायचं नाही म्हणून आता म्हणलं असू द्या आता असं
तेच का ना त्या दिवशी कसं बेड ह्याच्यावर पाडलं तुम्हाला ढकलून दिलं.
असं दिलं ढकलून मला, असं करून गाणं म्हणून पण ते नाही मला.
अगं साधं गाणं सुद्धा म्हणू दे ना अगं तो नवऱ्याला.
अगं गाणं तर कसलं होतं बघ, कुठनं निवडून काढलं.
हा काय चांगलं होते की अगं.
शर्ट व्हाईट गावातल्या पुरी टाका मका बघते त्या.
मग आता बघते ते तर बघते ते.
आता गाणं आहे म्हणलं गाणं म्हणलं तर बघून नाही मी कशाला बघत बसतो त्यांच्याकडे.
नवरा माझा तुला काय सांगायचं, टाका मका म्हणल्यावर इकडं मी भाकरी सोडून आली बरं.
नवऱ्याला दोन कोलांट ढकलून असं दिलं होते फाटोत
बरं तिथं खाट होती नाहीतर उलटा पलटा.
डायरेक्ट वड्याकडेच गेला असतं ते.
बरं चला निघूया, बाय बाय.
चला अय आमची भांडणं बिंडणं काय नाही ते बरं का, उगा आपलं चेष्टा मस्करी आपले केली.
हा ये तुझ्या बाय पुन्हा. हो असं किरकोळ आपलं आहे.
मजाक मस्ती असते थोडीशी, भांडणं असते ते पण आम्ही समजून घेतो.
हा तुम्ही म्हणसाल लगे भांडणं केले ना असं बोलला आणि तसं बोलला, तसं काय नाही बरं का.
नाही नाही तसं काय नाही.
हे आलती कामानिमित्त जरा थोडंसं काम होतं अकलूजमध्ये आणि अचानक येते व आणि अचानकच जाते ती.
आधी हा मग अचानकच असते मग ती म्हणतात ना सरप्राईज असते तसं.
वाटोळ वाटोळ कशी येते वाटोळ आले की गेली.
हा तसं सांगल मग फोन करून मज्जा नसते, अचानक येणारी मज्जा असते.
माझा पण मी पण झोपली होती तेवढ्यात आली, मग म्हणलं आता सरबत केलं, नाश्ता करावा म्हणलं तर नको म्हणायला लागले.
नको.
तर चला आमच्या भांडणाचा कॉमेडी ब्लॉग कसा वाटतोय <laughs> कमेंटमध्ये सांगा.
बन.
चला मग बाय.
चला बाय.